तर सत्ताधारी महायुती आपली आश्वासनं पूर्ण करणार असून आजचा अर्थसंकल्प हा आतापर्यंतचा सगळ्यात चांगला अर्थसंकल्प असेल असा दावा भाजप आमदार डॉक्टर परिणय फुके यांनी केलाय. आतापर्यंत सादर झालेल्या अर्थसंकल्पांपैकी हा एक चांगला अर्थसंकल्प ठरेल असंही फुकेंनी सुतोवाच केलंय.
यावेळेसचा अर्थसंकल्प हा लोकांसाठी, महाराष्ट्र जनतेसाठी फार महत्त्वाचा अर्थसंकल्प आहे. या अर्थसंकल्पात विरोधक किती टीका करत असतील तरी हे अर्थसंकल्प तुम्हाला मागील अनेक वर्षापेक्षा चांगला अर्थसंकल्प राहणार आहे आणि यामध्ये सगळ्याच घटकाला अंतर्भूत करून, सगळ्या घटकाचा विचार करून सगळ्याच घटकांना न्याय देण्याचं काम राज्याचे ऊर्जा राज्याचे वित्तमंत्री करतील.
तर रत्नागिरीमध्ये टेस्लासारखा प्रकल्प आणण्यासाठी आपले प्रयत्न सुरू असल्याची माहिती आमदार किरण सामंत यांनी दिली आहे. कोकण किनारपट्टीवरती रत्नागिरी हे मुंबईनंतर रेल्वे, विमान, जल आणि रस्ते अशा चारही वाहतुकीच्या सुविधा असणारं एकमेव ठिकाण आहे. यासाठीच आपण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहून टेस्लासारखा इलेक्ट्रिकल व्हेकल निर्मितीचा कारखाना जिल्ह्यात आणण्याची विनंती केली आहे असं सामंतांनी म्हटलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांनीही आपल्याला पाठिंबा दर्शवल्याचं सामंतांनी म्हटलंय.
त्यामध्ये टेस्लाचा इलेक्ट्रिकल व्हेकलचा प्रकल्प येणार, त्या प्रकल्पाकरता मागणी आम्ही रत्नागिरी जिल्ह्यामध्ये केली. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना देखील आम्ही मागणी केली आणि एकनाथ शिंदे साहेबांनी जरी मला सांगितलं की रत् त्यांचं म्हणणं अतिशय योग्य आहे की मुंबईनंतर जर दुसरं गाव कुठचं असेल रत्नागिरी, ज्या ठिकाणी चारही कनेक्टिव्हिटी आहे, रोड आहे, रेल्वे आहे, वॉटर आहे आणि एअर आहे, हे असं एकच शहर आहे जिथे चारही कनेक्टिव्हिटी आहे. आपल्याकडे क्रूज टर्मिनल होतं आहे, आपल्याकडे जेटी आहे, एअरपोर्ट देखील आपलं पुढच्या वर्षी चालू होतं आहे. त्याच्यामुळे रत्नागिरी हे सुटेबल आहे असं स्वतः एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं. त्याचप्रमाणे मुंबईपासून सिंधुदुर्ग पर्यंत जो ग्रीन कॉरिडॉर हायवे होणार आहे सहा पदरी, ह्याचा देखील ह्या उद्योगाला फार मोठा फरक पडणार आहे.